कोरोना संक्रमण काळात लॉकडाऊनमुळे पुलगाव येथील रहिवासी विभागात लोकांची वर्दळ कमी असल्याने जंगली वन्य प्राणी शहरी भागात मुक्तपणे संचार करताना आढळत आहे. मागील काही दिवसापूर्वी पुलगाव जवळील नाचनगाव परिसरात एक रोही गंभीर घायाळ अवस्थेत सापडला होता. पुलगाव येथील साई पार्कच्या मागील परिसरामध्ये 10 फुटाचा अजगर मिळाला असून लॉकडाऊनमुळे लोक बाहेर फिरत नसल्याने काही अप्रिय तक्रार घडल्या नाही. पोलीस विभागाचे कर्मचारी येथे गस्त करीत असताना त्यांना स्टेशन चौकात एक मोठ्या थैल्यात चौकशी केली असता अजगर व धामण जातीचे सर्प आढळून आले. विचारणा केली असता सर्पमित्र मनीष घोडेस्वार, नकुल ठेमस्कर, वन्य बीट अधिकारी SP Rathod, Rupesh Khedkar, सिद्धांत घोडेस्वार व आनंद इंगोले यांच्या मदतीने पोलीस कर्मचारी PSI Dahalikar, Sunil Pilewar, Sharad Pande, Devidas Dubey, Swapnil Dhande, Kalpana Ramteke यांच्या सहकार्याने अजगराला व धामण जातीच्या सर्पाला पकडून बीट अधिकाऱ्याने स्वतःच्या वाहनाने पीपल फॉर ॲनिमल वर्धा येथे त्यांच्या ताब्यात दिले. अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.